ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष कैलास खंदारे आणि लहुजी शक्ती सेना महासचिव बालाजी गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगर येथे विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात लहुजी शक्ती सेनेच्या ठाणे जिल्हा अध्यक्षपदी एकनाथ साबळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हा निर्णय संघटनेच्या कार्यक्षेत्राचा विस्तार, सामाजिक न्यायासाठी काम करणाऱ्या तरुण कार्यकर्त्यांना प्रोत्साहन आणि लहुजी शक्ती सेनेच्या विचारधारेचा प्रचार व प्रसार करण्याच्या उद्देशाने घेण्यात आला. एकनाथ साबळे यांनी संघटनेच्या ध्येय धोरणांची प्रभावी अंमलबजावणी आणि ठाणे जिल्ह्यातील युवकांमध्ये नेतृत्वगुण जगवण्याचं वचन दिलं. त्यांनी सांगितलं की लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून समाजातील वंचित, शोषित आणि मागासवर्गीय घटकांसाठी न्याय व समानतेसाठी लढण्याचं काम संपूर्ण ताकदीनं केलं जाईल. या कार्यक्रमाला लहुजी शक्ती सेनेचे अनेक वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नेते उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान संघटनेच्या आगामी कार्ययोजनांवरही चर्चा करण्यात आली आहे. लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष कैलास खंदारे यांनी एकनाथ साबळे यांच्या नेतृत्वाचा उल्लेख करत सांगितलं की त्यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्ह्यात संघटना अधिक बळकट होईल आणि संघटनेची उद्दिष्टे अधिक प्रभावीपणे साध्य होतील. साबळे यांच्यावर ठाणे जिल्ह्यातीलच नव्हे तर अखंड महाराष्ट्रातील समाज बांधव व पदाधिकारी शुभेच्छांचा वर्षाव करतायत. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. गुरुजी को आज ही आकर मिलिए. साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.